नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेते आशिष विद्यार्थी व त्यांच्या पत्नीचे अपघात झाले आहे. शुक्रवारी रात्री उशिरा गुवाहाटीतील जू रोडवर झालेल्या अपघातात सुप्रसिद्ध अभिनेते आशिष विद्यार्थी आणि त्यांची पत्नी रुपाली हे गंभीर जखमी झाले आहेत. हे जोडपं जेवणानंतर हॉटेलमधून बाहेर निघत असताना रस्ता क्रॉस करत असताना हा भीषण अपघात झाला. रस्ता ओलांडत असताना एका भरधाव मोटरसायकलने दोघांनाही धडक दिली. या अपघातामध्ये आशिष विद्यार्थी व त्यांची पत्नी रुपाली हे गंभीर जखमी झाले आहेत. दोघांवरही सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून ही बातमी समजताच आशिष यांचे चाहते त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहे. अपघाताच्या बातमीमुळे सिनेमासृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे आणि ते लवकरात लवकर बरे व्हावे अशी प्रार्थना त्यांचे चाहते आणि कलाकारही करत आहे. आशिष विद्यार्थी हे मल्याळम सिनेमासृष्टीतील आणि हिंदी सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक ओळखले जातात. त्यांच्या या अपघाताच्या बातमीमुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.